नमस्कार, प्रभात समाचारमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. आपण पाहिले आहेत की अनेक पक्षांचे उमेदवार जे इच्छुक आहेत, जे कार्यकर्ते आहेत, यांच्या आपण वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये होऊ घातलेल्या या निवडणुकीसाठी प्रत्येकाची मतं जाणून घेतो आहेत. काय ह्या वसई विरारमध्ये समस्या आहेत हे जाणून घेण्यासाठी प्रत्येक इच्छुक उमेदवाराची आज जे मुलाखती चालू आहेत. आमच्या कार्यालयामध्ये आमचे मित्र आणि सोपारा गावामध्ये राहणारे समाजसेवक जे स जे भाजपचे एक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत अल्ताफ शेख, हे आपल्या प्रभात समाजच्या कार्यालयामध्ये उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. अल्ताफभाई, काय सांगाल की आपण किती दिवसापासून या किती वर्षापासून भाजपचे सक्रिय कार्यकर्ते आहेत, काम करतायत आणि कोणाचं वरदहस्त आहे की तुम्ही त्यांच्या माध्यमातून आज चांगल्या प्रकारचं काम करताय?
सर्वप्रथम आपले चॅनलचे धन्यवाद बोलतो, प्रभात समाचारचे. आणि दुसरी गोष्ट, मी जेव्हापासून भाजप निवडून यायच्या अगोदरपासून मी तिकडे प्रवेश केलेला आहे, भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे ना, अजून आदपर्ण आहेत, आम्ही करतो, कार्य करतो.
भाजपमध्ये प्रवेश केला. साहेब, सोपारा गावामध्ये आपण गेली अनेक वर्ष, आपला जन्म इथे आहे, आपलं कर्मभूमी इथे आहे. आपण गेली अनेक वर्ष गाव कशा पद्धतीने, या नालासोपारा वसई विरार कशा पद्धतीने डेव्हलप होताना पाहिलं आहे, काय वाटतं या वीस पंचवीस वर्षामधली राजवट, काय सांगाल? अनेक तुमच्यासमोर सरपंच होऊन गेले आहेत.
आता बघा, आता तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही व्हिडिओग्राफी केलेली आहे तिकडे. आता मध्ये थोडे दिवस अगोदर एम एस सी बीचं ट्रान्सफॉर्मा ब्लास्ट झाला आणि दोन मृत्यू झाले. एक छोटी मुलगी होती, एक पस्तीस वर्षाचा व्यक्ती होता, त्याला तीन मुलं होती. तर ही सुधारणा म्हणजे आता हे ही सुधारणा झाली पाहिजे. एम एस सी ह्या गोष्टीवर पण लक्ष दिलं पाहिजे,
नक्कीच एम एस सी बीने ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. एम एस सी बीचे जे काही कर्मचारी आहेत ते दुर्लक्ष करताना दिस दिसत आहेत किंवा जास्त त्याच्यावरती भार टाकल्यामुळे ऑइल ते गरम होतं आणि त्याचा स्फोट होण्याची शक्यत शक्यता असतो.
दुर्लक्ष करतात, स्फोट होतो.
साहेब, सोपारा गावामध्ये म्हणजे करारी मिलपासून त्या पुढपर्यंत रस्ता जो आहे त्या रस्त्याला गटारांचं चांगलं व्यवहार नाही, चांगल्या प्रकारचं काम चालू आहे.
आता बघा, आता चार पाच दिवस झालेत तिथे सोपारा गा आपला राईस मिलपासून तर पुढे गासपर्यंत आर सी सी रोडचं भूमिपूजन आम्ही केलेलं आहे. थोडे दिवस जनतेला त्रास होईल, पण एक चांगल्या प्रकारचा रस्ता तयार होईल तो. ते आपले स्नेहा मॅडम, दुबे मॅडम आमदार आणि राजन नाईक यांच्या हस्ते जे कामं होतात ती चांगलीच होणार आता.
तुम्हाला काय वाटतं की ह्या अगोदर बहुजन विकास आघाडीची इथे नालासोपारा वसई विरारमध्ये सत्ता होते, आमदार होते, सभापती होते, नगरसेवक होते आणि या आता एक दीड वर्ष भाजपने दोन्ही आमदार आपल्या या सिटीमधले निवडून आणलेले आहेत आणि ह्या वर्षी जी वाटचाल आहे ती महानगरपालिकेवरती सत्ता मिळवण्याची जे प्रयत्न चालू आहेत, तर ह्यामध्ये भाजपला यश येईल की बहुजन विकास आघाडी आपली सत्ता राखेल?
शंभर टक्के भाजपलाच येणार यश, कारण दावेदार आहे.
भाजप दावेदार आहे,
सर्व कामं आता सर्व रोड पास केले आहेत, ब्रिज पास केले आहेत, चारशे बेडचं हॉस्पिटल पास केलेलं आहे. जनतेला सुविधा देत ही सुविधा पाहिजे ना,
मतलब जनतेच्या नागरिक सुविधा भाजप आता पाठपुरावा करून करते आहे.
करते,
हां, आणि तुम्ही काय सांगाल लोकांना की भाजप का असावा?
कारण लोकांची सुविधा पूर्ण पूर्ण होणं हो ही जे गरजा पूर्ण हो म्हणून भाजपच आली पाहिजे आपल्याला, यांनाच मतदान केलं पाहिजे.
नक्की
आणि आपण तसे पण आम्ही कार्यकर्ता सोशल वर्क पण करतो. कुणाच्या अर्धी रात्री पण कोणाला त्रास झाला तर आपण हॉस्पिटलमध्ये उठून त्याला हॉस्पिटलमध्ये पोचवतो. तुमच्या माध्यमातून पण चॅनलने पण दाखवलेलं आहे ते.
नक्कीच आपलं काम तिथे वसई विरारमध्ये जे सोपारा गावामध्ये काही छोट्या मोठ्या समस्या असल्या तर आमच्याकडे संपर्क होतो आणि आम्ही त्यावरती लक्ष देतो आणि त्या न्यूज आम्ही पेपरला आणि आमच्या चॅनलमधून दाखवत असतो. साहेब, समजा की भाजपने तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून तुम्हाला संधी दिली,
नक्कीच घेणार,
तुम्ही यावर्षी भाजपचे कॅन्डिडेट म्हणून नक्कीच आहे, तशी बोलणी वरिष्ठांवर चालू आहेत
नक्कीच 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 घेणार. चालू आहे आणि मॅडमने आश्वासन पण दिले.
मॅडमने, म्हणजे स्नेहाताई दुबेने साहेबांना आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही इच्छुक उमेदवार आहेत आणि तुम्हाला आम्ही नक्कीच कॅन्डिडेट म्हणून या वसई विरार शहर महानगरपालिकेच्या उमेदवारी म्हणून नक्की करू. असे आपण आता आठ दहा जे काही आतापर्यंत जे मुलाखती घेतले आहेत ते सर्व इच्छुक होते आणि पक्षाने दिलं तर घेणार होते, पण साहेबांचं मत आहे की ते त्या गा वार्डमधून नक्कीच इच्छुक उमेदवार आहेत आणि त्या पद्धतीने त्यांचं काम होतं. आज ग्राउंड लेवलला चांगल्या प्रकारचं काम आहे तुमचं.
ग्राउंड लेवलला आम्ही कामं करतो.
साहेब, काय सांगाल, आज पण तुम्ही स्नेहाताई दुबेंबरोबर आज बऱ्याचशा तुमच्या मिटिंगी आणि काहीतरी पक्षप्रवेश वगैरे होते, काय होतं आज?
आज असं होतं का मन की बात म्हणजे एक त्यांची एक सभा असते, ती सभा होती. सभेमध्ये एक आम्हाला शिकवलं का लोकांचे सुखादुःखामध्ये जायचं, त्यांना काय रात्री गरज पडली तर तुम्ही तिकडे उभे राहायचं. मॅडम हे सर्व आम्हाला गाईड करत होते.
म्हणजे मार्गदर्शन चांगल्या प्रकारचं करतायत की ग्राउंड लेवलला तुम्हाला जर काम करायचं असेल तर प्रत्येकाच्या हां
मार्गदर्शन चांगल्या प्रकारचं ना आपण करत आहोत, तरी पण मॅडमनी आज त्या विषयावर बोललेले आहे.
आज किती तुमचे कार्यकर्ते या शिबिरासाठी उपस्थित होते?
सभासद आमचे होते ना आज काय कमीत कमी साठ सत्तर होते सभासद.
साठ सत्तर आज त्यांचे जे भाजपचे कार्यकर्ते आहेत हे अल्ताफभाई तिथे मॅडमच्या कार्यालयात घेऊन होते. साहेब, स तुम्ही बहुजन सॉरी भाजपमधून जर निवडून आलात तर सोपारा गावाचं कायापालट करण्यासाठी अशा कुठच्या मोठ्या समस्या आहेत त्याला हात घालाल?
बरेचसे आहेत साहेब. आणि आता बघा बरेचसे गटारे आहेत, त्या अजून बा गटार जे छोटे छोटे गरा गटारे आहेत त्याच्यामधून नाला पा पाणी पास नाही होत, तो पाणी रिवर्सला जातो. आणि तलाव आहे तर तुमचं आता मध्ये ॲक्सिडेंट झाला, ते एक पोरगा त्याच्यामध्ये बुडून मार वारला, त्याला रे रेलिंग वगैरे नाही आहे.
तलावामध्ये हो हो त्याला रेलिंग वगैरे नाही आहे तलावाना.
हे सर्व कार्य करा करा करायचं आपली इच्छा आहे.
सर, सोपारा गाव म्हणा किंवा वसई ही हरित वसई होती आणि तुम्ही तर इथले स्थानिक आहेत आणि तुमच्या घरामध्ये सरपंच पण होऊन गेलेले आहेत, तुमचे मा आई वगैरे सरपंच होते, ते
माजी सरपंच होते, आई मा माजी सरपंच न वडील आमचे पंचवीस वर्षामध्ये सदस्यामध्ये होते ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत सदस्यामध्ये होते. काय त्यावेळीचं वातावरण आणि आताचं इलेक्शन कसं वाटतं तुम्हाला?
ते आता तर चेंजिंग झालेलं आहे, आता जरा जनसंख्या वाढलेली, कामाचा लोड वाढलेला आहे. आता जर लोकांना सुविधा जी आता पहिले थोडक्यामध्ये व्हायची, आता जास्त जनसंख्या झाली, त्यांना आता बरीचशी फॅसिलिटी पाहिजे,
आता मतदार तुम्हाला असं वाटत आहेत की तुमचे आव्हान ऐकल्यानंतर त्या पद्धतीने मतदान केलं जातं? कारण विरोधक फार आता सर्वच आहेत, विरोधक एकमेकाचे विरोधक आहेत आणि प्रत्येकाला सत्ता ही पाहिजे असते, खुर्ची सोडणं कोणाला शक्य होत नाही.
पाहिजे असते, शक्य होत नाही.
आणि तुम्ही पण सांगितलं की पंचवीस वर्ष म्हणजे तुमचं राजकारणामध्ये तुमचं खानदान होतं, आई वडील वगैरे ग्रामपंचायतमध्ये कार्य करणं, नंतर काही संधी तुम्हाला मिळाली नाही, पण आता तुम्ही एक संधी शोधताय आणि जर नगरसेवक झालं तर ह्या ह्या गोष्टीचं तुम्ही सोनं करणार आहे.
होतं सोनं करणार, सोनं करणार.
हां, तर मतदारांना काय आव्हान?
आता आमच्या आदिवासी पाड्यामध्ये आता आता एक संडास बनवलेली आहे, ती संडास ती शौचालय एकदम घाणेरडं झालेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी नाही ना, त्याला दरवाजे नाही, सर्व मोडलेलं आहे, तोडलेलं आहे सर्व. आणि जाते गरीब लोक जातात ते उघड्यावरती वरती दरवाजे असे ढकलून बसतात. ते आम्हाला आता मॅडमला ते प त्या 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 विषयावर पण बोललो आम्ही, म्हणून मॅडम हे आपल्याला हे चांगल्या पद्धतीने एकदम व्यवस्थित छान बनवायचं आहे.
महानगरपालिकेने शौचालयाची व्यवस्था करायला पाहिजे.
तो मॅडम त्याच्यावर त्या विषयावर पण बोलली, बोलले नाही आपण ते अगोदर करून घेऊ.
सर, आता पर्जन्यवृष्टी म्हणजे पाऊस जास्त पडल्यामुळे बघितलं असता रस्ते जलमय झाले होते आणि बऱ्याच जागेवर खड्डे पडलेले आहेत, लोकांना जायला त्रास होतो.
बरोबर बरोबर.
काय आव्हान कराल तुम्ही एक कार्यकर्ते आहेत म्हणून?
थोडासा आणखीन म्हणजे कसं आता चांगल्या पद्धतीने बनवायचे तर थोडा वेळ द्यावा लागणार. R C C road pass झालेले आहेत. आता ते पॅच वर्क करून नुसतंच पॅच वर्क करून ना त्याच्यावर ना मग ते पैसा वेस्ट करून फायदा नाही. त्या विषय त्या त्या त्यामुळे ते आता मॅडमनी कसा विचार केलेला आहे का एकदम पक्का ना फायनल फुल अँड फायनल चांगल्या पद्धतीने रस्ते बनले पाहिजेत, म्हणजे जेणेकरून पुढे त्रास नको, खड्डे व्हायला नको ना मग जास्त वेळ चालले पाहिजेत. थोडं जनतेला थोडासा त्रास होईल पण रोड चांगले होणार.
तुम्ही एक उमेदवार म्हणून आहेत, तुम्हाला वोटिंग करण्यासाठी आणि भाजपला जास्त बहुसंख्येने नगरसेवक निवडून येण्यासाठी तुमच्या मतदारांना काय आवाहन कराल?
हो, हेच बोलणार आम्ही मतदारांना का भाजपला वोट करा.
भाजपमध्ये खरा आमदार खासदार आहेत तुमचे की नरेंद्र मोदींच्या नावावर वोटिंग मागणार आहेत?
सर्व आता आता बा मोदी सरकार पण चांगलीच आहे ना. आता लाडकी बहीण योजना वगैरे वगैरे सर्व काय ना काय ते स्कीम चालूच असते.
पण लाडके भाऊ नाराज आहेत ना. लाडके भाऊंच्या काही गोष्टींवरती जी एस टी जास्त वाढली आहे, त्याच्यामध्ये सुधारणा होईल.
नाही नाही असं काय होईल होईल सुधारणा होईल होईल करतील. आमची सरकार सर्व याच्या गोष्टीवर लक्ष देते.
तुम्ही तुमच्या मतदारांना काय एकदा आवाहन कराल तुम्हाला मतदान करण्यासाठी?
मतदारांना एकच बोलणार का भाजपाला वोटिंग करा.
म्हणजे तुम्हाला करा की भाजपाला करा?
भाजपाला आम्हाला केलं म्हणजे भाजपालाच जाणार.
नक्कीच आज तुम्ही पाहिलं की वसई विरारमध्ये एकशे बत्तीस विधानसभा आणि एकशे तेहतीस इथे भाजपचे दोन्ही कॅन्डिडेट आमदार आहेत आणि गेली एक वर्षभरात चांगल्या प्रकारचं काम करतं असं प्रत्येक भाजपचा कार्यकर्ता बोलत आहे. अल्ताफ शेख आपल्याबरोबर आज होते, जे स्नेहाताई दुबेंच्या सानिध्यामध्ये राहून ते काम करतात, त्यांचं मार्गदर्शन घेतात आणि त्यांना असं आश्वासन दिलेलं आहे की ह्यावेळी नगरसेवक म्हणून तुम्हाला सोपाऱ्यामधून एक सीट आम्ही देऊ आणि त्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. जरी ते कमी बोलत असतील तरी त्यांचं काम प्रामुख्याने फार चांगलं आहे, कारण त्यांच्याच घरामध्ये पंचवीस एक वर्ष हे ग्रामपंचायतचं राजकारण शिजत होतं किंवा ते सांभाळत होते. येणारा काळ सांगेल की अल्ताफ शेख यांना जर महानगरपालिकेत भाजपने निवडून आणलं तर त्यांच्या पाठी इतके वर्षाचं असलेलं वलय आणि त्यांनी असलेले अनुभव पणाला लावतात का, सोपारा गावाचं कायापालट करतात का आणि सोपारा गावात चाललेले अधिकृत अनधिकृत सगळ्या गोष्टींना ते आळा कशा पद्धतीने घालतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.